उंदरे गुरुजी, दात खूप छान दिसतात ते.
अहो ते दाताचा राहू द्या हो, आता खूप मला टेन्शन आलंय हो.
अहो खरंच गुरुजी.
काय तुमचा वेंदळेपणा हा. मॅडम तुम्हाला मी हजार दफा सांगितलं होतं, तुम्ही असं करत जाऊ नका.
कसं
काय हा विसरपणा आहे, अवघड आहे तुमचं बरं का. करा चला ऍडजस्ट करूया, चला मुलांना बोलवा आणि बघूया काय असेल ते.
बोलू मुलांना?
हा
कुठं गेल्यात मुलं?
येतील ना, थोडा वेळ थांबा तुम्ही.
बर मी आवाज देते पुढे जाऊन.
हा हा या तुम्ही.
अरे मुलांना शाळा भरली, चला शाळा भरली. अरे अरे शाळा भरली, चला. अरे मुलांना शाळा भरली. अरे अरे हे काय करताय तुम्ही? अरे मुलांना, ए अरे कळतं का नाही तुम्हाला? अरे आवाज दिलेला कळतं का नाही? अरे उठ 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 उठ, अरे उठ ना. अगं बाई, पोरं आहेत का काय आहेत? ए अरे अरे ही शाळा आहे का काय आहे? चला ना तुम्ही वर्गात.
मॅडम मला मारलं यांनी लय.
आपण शाळेत गेल्यावर बघू.
हा.
चला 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 चला.
नाही तर असं मी जाणार नाही.
अरे देवा,
अरे कधी भेटतोय बघा मॅडम ही माझी.
अरे अरे तुम्ही चला ना, किती फोडील पोर आहे, चला. अरे त्याला सोडा. अरे बाळा इकडून जायचं, इकडून यायचं. चल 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 चला चला. शाळा शिकाय येतात का काय काय माहिती बाई ही मुलं.